पालघर लोकसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने प्रचारात आघाडी घेतली असून ही निवडणूक बहुजन विकास आघाडी किमान दोन लाख मतांच्या फरकाने जिंकेल असा विश्वास बहुजन विकास आघाडीचे नेते व प्रवक्ते अजीव पाटील यांनी व्यक्त केला आहे. बहुजन विकास आघाडीला या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, माकप, जनता दल अशा पक्षांचीही साथ मिळाली आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडीची ताकद वाढली असून बहुजन विकास आघाडी या निवडणुकीत विजयाची पताका फडकवेल त्या दृष्टीने वाटचाल सुरू असल्याचे पाटील यांनी म्हटले आहे.
बहुजन विकास आघाडीला महाआघाडीने समर्थन दिलेलं आहे आणि बहुजन विकास आघाडी फक्त निवडणुकीपुरताच येऊन प्रचार करत नाही, तर ती तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्ये काम करत असते, त्यामुळे तिला प्रचाराची गरज पडत नाही. आम्ही केलेल्या कामाची माहिती लोकांना देत असतो, त्यांच्याकडनं माहिती घेत असतो आणि त्याची पोचपावती मतदानाद्वारे मतदार आम्हाला देत असतात. सर्व पक्षांना प्रचार करायला लागतो, परंतु आम्हाला प्रचार करावा लागत नाही, कारण आम्ही लोकांतच असतो. जे लोकात नसतात त्यांना प्रचारासाठी फिरायला लागतं. हा आमचा विश्वास आहे, कारण आम्ही लोकात असतो. त्यामुळे आमचा हा विश्वास असा अशासाठी आहे की कधीही कोणीही लोकनेते hitendrathakur, आमचे आमदार, आमचे माजी खासदार यांना कधीही भेटू शकतात आणि तीनशे पासष्ट दिवस ते लोकांमध्ये फिरत असतात. त्यामुळे हा लोकांमुळे आमचा विश्वास आहे. आमचे नगरसेवक आणि कार्यकर्ते घराघरामध्ये पोचलेले आहेत. ती निशाणी पोचली नाही असं काही जण जाणून बुजून पसरवत आहेत आणि ते चांगलं आहे, कारण त्यामुळे लोकांना कळतं की आमची नवीन निशाणी काय आहे ते. आणि आमच्यापेक्षा आमचा विरोधक विरोधी काही लोक आहेत तेच आमच्या निशाणीचा जास्ती प्रचार करतात. आमच्या रि रिक्षाचा एवढा धसका घेतला आहे का कुठच्याही विरोधी उमेदवाराच्या प्रचार रॅलीमध्ये त्यांना मोटरसायकल किंवा फाय व्हीलर टेम्पोमध्ये फिरायला लागतं, ते riksha घेऊन फिरत नाही. रस्तोरस्ती त्यांना जसं झोपेमध्ये पण संताजी धनाजी दिसायचे घोड्यांना, त्याप्रमाणे त्यांना रस्तोरस्ती riksha दिसतात आणि आमची निशाणीच दिसते विरोधकांना, आणि नागरिक त्यामुळे खुश आहेत आणि नागरिकांपर्यंत आमची निशाणी पोचते. आमच्याकडे आमचे स्टार प्रचारक जे आहेत, आमचे सगळ्या पक्षाचे महाआघाडीचे जे नेते आहेत ते येण्याची शक्यता आहे आणि आमचे सगळे स्थानिक नेते, आमच्या बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हे आमचे स्टार प्रचारक आहेत. कारण महाआघाडीचा एवढा धसका घेतलेला आहे की कशी त्याच्यावर मात करायची म्हणून सर्व यंत्रणांना हाताशी पकडून शिट्टी मिळू नये म्हणून प्रयत्न केला आणि तो प्रयत्न करत असतानाच इनडायरेक्टली आमच्या निशाणीचा प्रचार त्यांनी केला आणि लोकांना कळाला का शेतीवाल्याची निशाणी आता riksha झालेली आहे आणि त्यामुळे घरोघरी याची माहिती पोचलेली आहे. आणि ज्या ज्यावेळी निशाणी बदलली त्या त्यावेळी आमचे कार्यकर्ते फार त्वेषाने कामाला लागले आणि अधिक मतं मिळू लागली. त्यामुळे यावेळी देखील किमान दोन लाखाच्या मताधिक्याने महाआघाडीचे आमचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार बळीराम जाधव हे निश्चित विजयी होते. मतांचं गणित की खासदार बळीराम जाधव हे पाच वर्ष खासदार असताना त्यांनी जी कामं केली आणि त्याच्यानंतर या मागच्या पाच वर्षात एकही काम होऊ शकलं नाही. आज पण जे गॅस लाईन असेल, रेल्वे असेल, dahanu पर्यंत लोकल जाणं असेल, एम एम आर डीची हद्द वाढवणं असेल, पिण्याचं पाणी असेल, शेतकऱ्यांसाठीचे जे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे जे प्रश्न आहेत, ते आतापर्यंत जे काही बळीराम जाधव यांनी प्रयत्न केले, लोकनेते hitendrathakur यांनी प्रयत्न केले, मच्छीमारांच्या नावावर जगावणं, आदिवासींच्या नावावर जगावणं, हे सगळं प्रयत्न करून त्याच्यातले यशस्वी पण झाले. केवळ गरीब लोकांना प्रचारासाठी, आंदोलनासाठी वापरून घ्यायचं हे कधी बहुजन विकास आघाडीने केलेलं नाही. त्यामुळे निश्चित काही या सगळ्या कामाच्या जोरावर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार बळीराम जाधव हे प्रचंड मताने विजयी होतील. ही जी काही कामं आहेत ही रेकॉर्डवर आहेत. गावीत सहा महिन्यापूर्वी आले, आठ महिन्यापूर्वी आले. आठ महिन्यापूर्वी ही कामं झाली नाही म्हणून गावीतच शिवसेनेला आणि बी जे पीला शिव्या मारत होते. गेल्या पोटनिवडणुकीतली त्यांची तुम्ही भाषणं ऐकली, त्या आधीची त्यांची भाषणं ऐकली तर तुमच्या लक्षात येईल अशी कुठचीही कामं झाल्याची त्यांनीच कबुली दिलेली आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे की ही कामं जरी कुठचंही सरकार असलं तरी बहुजन विकास आघाडी लोकांसाठी काम करत असते. त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडनं कामं करून घेण्यात यशस्वी होते. मात्र या पाच वर्षात येथील असलेले दोन्ही खासदारांनी त्यासाठी कुठचाही प्रयत्न केला नाही. खरं म्हणजे सी एन जी गॅस जर आला असता तर येथील हजारो रिक्षावाल्यांना आणि प्रवाशांना, गृहिणींना त्याचा प्रचंड फायदा झाला असता. परंतु या पाच वर्षाच्या काळात कुठचीही प्रगती झाली नाही. बळीराम जाधव असताना त्यांनी ते मंजूर करून त्याचं टेंडर देखील झालेलं, परंतु पाच वर्षात जाणून बुजून किंवा या सरकारला करता नाही आलं. अन्यथा या सगळ्या आता राहिलेल्या समस्या सोडवण्यासाठी बळीराम जाधव हाच पर्याय आहे.